या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण आज खेतवाडीची दुसरी क्रॉस लेन, खेतवाडीचा महाराजा या गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर आपल्यासोबत इकडचे या मंडळाचे सभासद आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. साधारण किती वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झालेली आहे?
या मंडळाची स्थापना 1956 या वर्षी झाली आहे. आता आमचं 68वं वर्ष आहे आणि आमची ही वैशिष्ट्य आहे की 1980पासून आम्ही या गल्लीमध्ये दक्षिण मुंबईची सर्वात पहिली मोठी मूर्ती बनवणारे आम्ही लोक. तेव्हापासून आज 68 वर्ष झाले, तरी आम्ही आता 45 वर्ष झाले 25-30 फुटाची मूर्ती दरवर्षी आम्ही इथं स्थापन करतो. आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही मूर्ती फिरवून आणतो. ही मूर्ती 360 डिग्री फिरते आणि आमची गल्ली 10 फूट चौडी असून आम्हाला मोठी मूर्ती आतमध्ये आणताना जो त्रास होतो, त्यामुळे आम्ही मूर्ती फिरवतो, आतमध्ये आणतो आणि मग सरळ करतो आणि इथं स्थापना करतो.
मग ही मूर्ती ही आपण आणतो की इकडेच मूर्ती तयार होते?
नाही, मूर्ती आम्ही परेल वर्कशॉपमध्ये म्हणते आणि तिकडून आमची आगमनची तारीख फिक्स होते आणि त्या दिवशी आम्ही ढोल ढाबाच्या ताशाच्या गजरावर आणतो.
तर साधारण किती भाविक इकडे रोज या गणपती मंडळाच्या दर्शनासाठी येत असतील?
वीकडेजमध्ये करीब 50 ते 75 हजार लोक येतात आणि सॅटर्डे, संडे, फ्रायडेला करीब 1 लाख 1.5 लाख पब्लिक या मूर्तीचे दर्शन घेतात.
जर इकडे येणाऱ्या भाविकांसाठी तुम्ही एक संदेश देऊ शकता की त्यांनी येताना काय गोष्टी बाळगाव्या, एक सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून त्यांनी काय करावे, तर तुम्ही काय द्याल त्यांना संदेश?
आता इथं आहे की खेतवाडीमध्ये आल्यावरती तुम्ही एक तर सगळ्या आमच्या ज्या खेतवाडीतल्या मूर्त्या आहेत सगळ्या मोठ्या आहेत, सगळ्या एकदम फेमस आहेत. म्हणजे सगळ्यांचं तुम्ही आरामशीर दर्शन घ्या, स्वतःच्या मुलांना सांभाळा, मोबाईल सांभाळा, स्वतःच्या काळजी घ्या, धक्काबुक्कीमध्ये वाचवा आणि दर्शन घ्या.
तर आपण बघू शकतो की या एवढ्याशा गच्च लेनमध्ये सुद्धा एवढी मोठी गणपती बाप्पाची मूर्ती हे लोक आणतात. 360 डिग्री जसं त्यांनी सांगितलं आपल्याला, 360 डिग्री त्यांना ही मूर्ती फिरवावी लागते. एवढ्याशा छोट्याशा गल्लीतून सुद्धा ते एवढी मोठी गणपती बाप्पाची मूर्ती आणतात. हे खरंच आपण बोलू शकतो की ही गणपती बाप्पाचीच कृपा आहे की एवढ्याशा लेनमधून सुद्धा एवढी विशाल मूर्ती ते आणत असतील. कॅमेरामॅन ऋषभसोबत मी रुशांक गाटकर, पोलीस माझा.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.